नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 19वा वर्धापन दिन. आज जर या वर्धापन दिनाच्या भाषणामध्ये राज ठाकरेंनी कुंभमेळ्यावर वक्तव्य केलं नसतं तर कदाचित हा वर्धापन दिन पार पडला आहे ही माझ्या लक्षात राहिलं नसतं. गेले 3-4 वर्ष मी मनसेच्या वर्धापन दिनावर व्हिडिओ करत आहे, म्हणजे त्या त्या दिवशी 16व्या वर्षी केलं होतं, 16 वर्षी धोक्याचं, 17वा 18वा आठवतं आहे, पण आज माझ्या लक्षातच राहिलं नाही की मनसेचा वर्धापन दिन होता. मग जेव्हा बातम्यात बघितलं तेव्हा लक्षात आलं, अरे हा आज वर्धापन दिन आहे. कारण 2006 साली जेव्हा मनसेची पहिली सभा त्याची म्हणजे मनसेची घोषणा करण्यात आली तेव्हा मी त्याला छत्रपती शिवाजी पार्कमध्ये किंवा शिवतीर्थावर उपस्थित होतो आणि अगदी पुढच्या रांगांमध्ये बसलो होतो आणि तेव्हा तो थरार अनुभवला होता. मी असं ऐकलं होतं की तेव्हा प्रमोद महाजनांनी राज ठाकरेंना फोन केला होता की पुढच्या निवडणुकांपासनं युतीच्या बैठका तुमच्याशी करायच्या. म्हणजे ती पहिली सभा बघून अनेकांना वाटलं होतं की आता शिवसेना नामशेष होणार आणि मनसे शिवसेनेची जागा घेणार, अशा प्रकारची गोष्ट एका प्रकारे चंद्राबाबू नायडूंनी आपल्याच सासऱ्यांना NT Ramarao यांना एका प्रकारे दूर करून पक्षावर एक नियंत्रण मिळवलं होतं. राज ठाकरेंनी वेगळा पक्ष काढला, पण त्याची पहिलीच सभा इतकी जोरदार होती की शिवसेनेचं काही आता खरं नाही असं बऱ्याच जणांना वाटलं होतं, त्यात मीही होतो. आज 19 वर्ष झाली आणि शिवतीर्थाच्या ऐवजी पिंपरी चिंचवडमधल्या एका नाट्यगृहात, एका सभागृहामध्ये वर्धापन दिनाची सभा घ्यावी लागली. यातच मनसेचा राजकीय प्रवास दिसून येतो. गेल्या वेळेला मनसेच्या वर्धापन दिनाला एक प्रकारचं चैतन्य होतं, कारण ते जाणवत होतं, कारण लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि यापूर्वीच्या काही वेळा तरी फासे चुकीचे पडले होते, पण या निवडणुकीमध्ये मनसेचे फासे बरोबर पडतील असा सगळ्यांना अंदाज होता, खात्री होती, मलाही होती, कारण तेव्हा अयोध्येमध्ये भव्य श्रीराम मंदिर त्याची निर्मिती झाल्यानंतर देशभरात नरेंद्र मोदींची लाट येणार आहे असा सगळीकडे समज होता आणि मनसेने यावेळेला नरेंद्र मोदींच्या बाजूने उभं राहायचं ठरवल्यामुळे या लाटेचा फायदा भविष्यात, म्हणजे लोकसभेत नाही पण भविष्यामध्ये मनसेला होईल अशी खात्री होती की भाजप आणि मनसे आता जवळ एकत्र येतील, पण तसं काही झालं नाही. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपालाही मोठं यश मिळालं नाही आणि मनसेमुळेही भाजपाचा फारसा काही फायदा झाला नाही. या गोष्टी लक्षात आल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत जरी भाजपा आणि मनसे अनेक वेळेला जवळ आले असले तरी मनसे काही युतीत आली नाही आणि विधानसभेच्या निवडणुकीत जे यश मिळालं किंवा जे अपयश मिळालं ते बघता एक राजकीय पक्ष म्हणून मनसे पुढचं आव्हान अधिक बिकट झालेलं आहे. महापालिकांच्या निवडणुका ज्या यावर्षी होतील अशी अपेक्षा आहे, कारण कधी होतील सांगता येत नाही, होतील की नाही तेही माहिती नाही, पण होतील अशी अपेक्षा आहे. त्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये एखाद दोन महापालिका मिळाल्या नाहीत, मुंबईत 25-30 नगरसेवक निवडून आले नाहीत, तर एक राजकीय पक्ष म्हणून मनसेच्या पुढचं संकट अधिक तीव्र होणार आहे. आणि करो या मरो अशी अवस्था असताना आज मनसेचं जे वर्धापन दिनाचा कार्यक्रम बघितला, त्याच्यातलं भाषण बघितलं, म्हणजे ते मनोरंजन जास्त होतं त्याच्यात. त्याचं कारण असं देण्यात आलं की गुढीपाडव्याला दांडपट्टा फिरवणार असल्यामुळे आत्ता चाकू सुरी वगैरे काढून काही उपयोग नाही. आज जी अवस्था झालेली आहे राजकीय पक्षांना 24/7 ॲक्टिव्ह मोडमध्ये, म्हणजे मराठी चॅनलच्या भाषेमध्ये ॲक्टिव्ह मोडमध्ये सक्रिय राहावं लागतं. या काळामध्ये गुढीपाडव्याचं भाषण आहे, त्याच्यात मी भूमिका मांडणार आहे आणि मग असे काही महत्त्वाचे प्रसंग घडले, घटना घडल्या की मग ट्विटद्वारे किंवा फेसबुक पोस्टद्वारे व्यक्त होणार आहे. अशा प्रकारे पक्ष कसा चालणार याच्याबद्दलची काळजी मनसैनिकांपेक्षा मनसेच्या हितचिंतकांना जास्त वाटते की अशा प्रकारे 15 दिवसातनं एकदा, 10 दिवसातनं एकदा पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांनी व्यक्त होऊन पक्ष कशा प्रकारे चालू शकेल. सांगायचा मुद्दा हा की या सभेतलं जे राज ठाकरेंचं भाषण होतं त्याच्यात सगळ्यात जास्त चर्चेचा विषय होता की त्यांनी या कुंभमेळ्याबद्दलचा विषय सांगितला की कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी गैरहजर होते का, तर ते कुंभमेळ्याला गेले होते. कदाचित त्यांनी राज ठाकरेंचं आधीचं भाषण बघितलं असावं आणि त्यामुळे हिंदुत्वाच्या विचारांनी प्रेरित होऊन ते कुंभमेळ्याला गेले असावेत. पण आज ज्या प्रकारे राज ठाकरेंनी त्यांच्या श्रद्धेची, खरं तर अंधश्रद्धेची राज ठाकरेंच्या दृष्टीने, की ज्या गंगेमध्ये एवढं मोठ्या प्रमाणावर प्रदूषण आहे आणि त्याच गंगेमध्ये कुंभमेळ्याच्या निमित्ताने 60 कोटी लोक, म्हणजे दिवसाला 1.25 कोटी लोक तरी जिथे आंघोळ करते, त्यांनी त्याची नक्कल वगैरे करून दाखवली काखा घासताना वगैरे, म्हणजे खूप किळसवाण्या पद्धतीचं ते होतं, पण ठीक आहे, लोकांना ते आवडतं. तर तर तशा प्रकारे आंघोळ केल्यावर बाळा नांदगावकर कमंडलूतून पाणी घेऊन आले आणि मी त्यांना म्हणालो चल हड. आणि मग त्याच्यावरनं मग शिवसेना त्यांची प्रतिक्रिया, सुषमा अंधारेंची प्रतिक्रिया, उद्धव ठाकरेंच्या पक्षाची प्रतिक्रिया, हे लगेच पुढची रेसिपी आपल्याकडे महाराष्ट्रात ती तयारच असते. आणि त्याच्यातला जो वैज्ञानिक विचार वगैरे होता, सावरकरांचं हिंदुत्व म्हणजे केवळ अंधश्रद्धेचा विचार न करता त्याच्या मागची जी श्रद्धा असते, जसं सावरकर म्हणायचं की गाईला आपण गोमाता म्हणतो आणि पूजा करतो, पण बाकीच्या देशांमध्ये गाईचे असे हाल होत नाही, त्याला चांगला चारा खायला घातला तो गाय धष्टपुष्ट असते आणि आपल्याकडे गाईची अवस्था. तशीच नद्यांच्या बाबतीतही वस्तुस्थिती जी राज ठाकरेंनी मांडली की बाहेरच्या देशांमध्ये काही नदीला माता वगैरे म्हणत नाहीत, पण त्या नद्यांचं पाणी स्वच्छ असतं. दुर्दैवाने महाराष्ट्रातल्या राजकारणात किती नद्यांच्या स्वच्छतेबाबत मनसेने भूमिका घेतली की त्याच्यामध्ये ती ब्लूप्रिंट आहे, व्हिजन डॉक्युमेंट आहे, पण प्रत्यक्षात नद्यांसाठी किती आंदोलनं केली गेलेली आहेत, अगदी मुंबईच्या मिठी नदीसाठी तरी किंवा मुंबईकर लोकांना शुद्ध पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी तरी. पण म्हणून म्हटलं ना की अशा विषयावर प्रश्न उपस्थित करणं, याच्या आधी तो मराठी भाषा दिनाचा कार्यक्रम झाला, त्याच्यात हल्ली नवीन एक हे आलं की जावेद अख्तरना बोलवायचं आणि मग जावेद अख्तर, विकी कौशल वगैरे अशा अमराठी लोकांकडनं मराठी लोकांना मराठीची थोरवी ऐकवायची. मुंबईत इतकी दशकं राहून जावेद अख्तरला मराठी बोलता आलं नाही किंवा त्यांनी मराठीत भाषण करावं यासाठी ना शिवसेना ना मनसे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव टाकू शकली. ज्या हिंदी आणि मुख्यतः उर्दूमध्ये जावेद अख्तर यांची शायरी आहे त्या उर्दूची अवस्था तर आज मराठीपेक्षा गईगुजरी अशी आहे. उर्दू ही केवळ शेरो शायरीची भाषा राहिलेली आहे. त्या मनाने मराठीत बऱ्यापैकी तत्वज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान या सगळे शब्द त्याची निर्मिती केलेली आहे, त्यातलं मोठं योगदान स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आहे. उर्दू भाषेची अवस्था शेरो शायरीच्या पलीकडे काय आहे? उर्दू पुस्तकांची अवस्था, शालेय पाठ्यपुस्तकांची अवस्था, जी मुलं मुंबई महानगरपालिकेच्या अन्य राज्य सरकारच्या उर्दू माध्यमात शिकतात ते काय शिकतात हेच त्यांना कळत नाही. इतकी भीषण अवस्था उर्दूची आहे. अनेक ठिकाणी अरेबिक शब्द तसेच्या तसे घुसवले जातात, कुठे इंग्रजी शब्द भ्रष्ट करून त्याच्यात घुसवले जातात आणि याच्याबद्दल जावेद अख्तर काहीही करू शकत नाही आणि काही केलं तरी त्यांना त्यांच्या समाजात कोणी उभं पण करणार नाही, हे त्यांनाही माहिती आहे. कारण त्यांना मनसेच्या किंवा राज ठाकरेंच्या व्यासपीठावर स्थान मिळतं, पण त्यांना असं काही उर्दूच्या शुद्धीसाठी प्रयत्न केले तर मुस्लिम समाजाकडनं काहीही केलं जाणार नाही याची त्यांना जाणीव आहे. मग जे स्वतःच्या भाषेसाठी काही करू शकले नाही, जे मराठी भाषा शिकू शकले नाहीत, त्यांना मराठीची थोरवी ऐकायला ते त्यांनी चांगलं काम केलं. म्हणजे मराठीचं कशा प्रकारे संत साहित्य आहे, कशा प्रकारे विद्रोही साहित्य मराठीत लिहिलं गेलं होतं, कशा प्रकारे विजय तेंडुलकरांचं वगैरे वाचून त्यांना धक्का बसला की अशा प्रकारचं साहित्य हिंदीत तयार होत नाही वगैरे, हे सगळं ठीक आहे. पण भविष्याचं काय? आणि ते जर हिंदीची अवस्था, खरोखर हिंदीची अवस्था बघा, म्हणजे मला तर अनेकदा असा अनुभव होतो की कधी उत्तर भारतात गेलो आणि चांगल्या हिंदीत बोलायचा प्रयत्न केला, आपली मराठी लोकांची हिंदी तशी थोडीशी अवघडलेली असते, पण तरी बोलायचा प्रयत्न केला तरी तिथे कळत नाही, कारण त्याच्यात आता इतक्या इंग्रजीचा शिरकाव झालेला आहे. ते खास करून दिल्ली आणि या भागात म्हणतोय मी, उत्तर प्रदेश बिहारचं म्हणत नाही आहे. आणि त्यामुळे या भाषांची अवस्था सुधारण्यासाठी जावेद अख्तरनी काही प्रयत्न केले असते तर त्याचं महात्म्य सहन केलं असतं. पण कुंभमेळ्यावर जशी थट्टा करता येते, तिथल्या अंधश्रद्धेची जशी खिल्ली उडवता येते, तशी या जावेद अख्तर नावाच्या अंधश्रद्धेची खिल्ली कशी उडवणार? उर्दूसाठी त्यांचं योगदान अपेक्षित होतं, पण ते कुठे आलेलं दिसलं नाही. आणि तशीच अवस्था पक्षाचीही आहे. आज पुन्हा तोच पाढा आला, जर झाला तर चांगलंच आहे की पुन्हा आता संघटनात्मक रचना करणार, प्रत्येकाची जबाबदारी लावणार, जबाबदारीचं नुसार काम नाही केलं तर असं करणं तसं करणं ठीक आहे. पण जे आव्हान मनसेसमोर उभं आहे, मी भाजपाचं आव्हान नाही म्हणत आहे, कारण भाजपा आता एका वेगळ्या स्तराला गेलेला आहे. हे भाजपा आता एक रानटी गोरिलासारखा पक्ष झालेला आहे की जो 400 किलोचा म्हणजे असा धिप्पाड पक्ष झालेला आहे आणि तो चांगला वाईट जो काय आहे तो दूर ठेवा, पण राज्यातली किमान विरोधी पक्षासाठी असलेली जी स्पेस आहे त्याच्यात एकीकडे उबाठा सेना आहे, एकीकडे तुतारी आहे, काँग्रेस आहे, एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे, ती पण मी जरी ती सत्ते भाजपासोबत असली तर एक आपली वेगळी ओळख, मराठीची ओळख, तशी ही ओळख निर्माण करण्याचा शिवसेना जेवढा प्रयत्न करते ती वस्तुस्थिती आहे. आणि अशा या सगळ्या 4-5 पक्षांच्या पंक्तीला आपणही आहोत आणि त्याच्यात आपला वेगळं अस्तित्व ठेवायचं आणि ते ठसवून लोकांच्या मनात सांगायचं, याचं कुठलंही म्हणजे या नवनिर्माणाची कुठलीही व्हिजन आजच्या भाषणात दिसली नाही आणि ती गुढीपाडव्यालाही दिसेल असं मला वाटत नाही. याबाबतही मोठा गोंधळ आहे की EVM hack झाली का नाही झाली, तर त्याबाबत उबाठा सेना आणि काँग्रेस आणि तुतारी गट यांचं कौतुक आहे की EVM hack झाली आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या तर सगळं होईल.
पण मनसेच्या मनात तोही गोंधळ आहे की EVM hack झाली का नाही झाली. जे नाही झाली हे मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, पण ते कन्व्हिक्शन असावं लागतं की झालीत. म्हणजे तुम्हाला जर विरोधात असायचं असेल आणि भाजपाच्या विरोधात असायचं असेल तर EVM hack झाली, निवडणूक आयोग हा चुनालाव आयोग आहे. म्हणजे या उबाठा सेनेचं हे चांगलं आहे, 4-5 गोष्टी ज्या खऱ्या असोत खोट्या असो आपल्या कार्यकर्त्यांच्या गळ्यात उतरवताना आणि त्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्याही अशाच गोष्टी गळ्याखाली उतरतात, हो किंवा नाही, साधं सोपं. म्हणजे मनसेच्या बाबतीत हाच मोठा गोंधळ आहे. म्हणजे नक्की कोणत्या बाजूला जायचंय, डावीकडे जायचंय, उजवीकडे जायचंय, सरळ जायचंय, हा जो गोंधळ आहे आणि तो दूर होण्याच्या दृष्टीने आजच्या सभेचं प्रयोजन नव्हतं, आजच्या वर्धापन दिनाचं प्रयोजन नव्हतं, पण किमान गुढीपाडव्याचं जे काही दांडपट्टा फिरवणारं भाषण आहे त्याच्यात या गोष्टींचा विचार आला. त्याच्यात महाराष्ट्रातल्या नद्या शुद्ध करण्यासाठी काय केलं जाणार आहे किंवा कोणत्या प्रकारचं आंदोलन केलं जाणार आहे. मिठी जाऊ दे, मिठी नदीचं ते वेगळंच प्रकरण आहे, पण किमान गोदावरी, नर्मदा थोड्याच भागातनं वाहते, तापी, कृष्णा, कोयना, वैनगंगा, पैनगंगा, भीमा या सगळ्या नद्या शुद्ध करण्यासाठी जर मनसेकडे काही असेल तर मग कुंभमेळ्यावर बोलणं हे उचित ठरतं. अन्यथा राजकीय पक्ष म्हणून किती गांभीर्याने लोकांनी घेतलेलं आहे ते मनसेच्या समोर गेल्या निवडणुकांचा परफॉर्मन्स आहे. ही जी संधी आहे, मी म्हणून म्हटलं की मनसेचा एक, जरी मी मनसेचा मतदार नसलो तरी मनसेबद्दल एक आत्मीयता आहे, एक कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर आहे, म्हणून हे व्यक्त होतोय. पण दुर्दैवाने ते गांभीर्य अजून कुठे दिसत नाही. ते गांभीर्य आणायची कदाचित या वर्षातली ही या महापालिकेच्या निवडणुका ही शेवटची संधी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा MH 48.